मित्रांनो, आपण जीवनामध्ये दुःखी का आहोत? बऱ्याच वेळा आपण विचार करतो की आपल्याला दुःख वाटतं, वेदना वाटते, ते पण ते नेमकं कशाच्या वाटतात ह्याचा कधी तुम्ही खोल विचार केला आहे का? तर मित्रांनो, एक शाळा होती आणि त्या शाळेमध्ये शिक्षकांनी शिकवत असताना एक दिवस सांगितलं की विद्यार्थ्यांना सगळ्या सांगितलं की बाबांनो, ज्या व्यक्तीचा तुम्ही तिरस्कार करता, रागराग करता, द्वेष करता, अशा व्यक्तीची नावं टमाट्यावर टाकायची आणि जितक्या व्यक्तीची तुम्ही द्वेष करताय तेवढ्या लोकांची नावं लिहून उद्या कॅरीबॅगमध्ये ते टमाटे घेऊन या. शिक्षिकेने सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी दुसऱ्या दिवशी कॅरीबॅगमध्ये आपली ज्या लोकांचा द्वेष करतात, रागराग करतात, तिरस्कार करतात अशांची नावं कुणी 1, कुणी 2, कुणी 5, कुणी 10, कुणी 20 अशा प्रकारे टमाट्यावर नावं टाकली आणि ती कॅरीबॅगमध्ये घेऊन शाळेमध्ये आली. शाळेमध्ये आल्यानंतर त्या शिक्षिकेने सांगितलं, झाले का सगळ्यांची नावं टाकून? हो म्हणले मॅडम. कोणाकडे 1 होता, कोणाकडे 2, कोणाकडे 5, कोणाकडे 10. आणि अशा पद्धतीने आता मॅडमने सांगितलं की ही कॅरी बॅग 10 दिवस तुम्ही तुमच्यासोबत वागवायची आहे आणि 10व्या दिवशी मला भेटायचं आहे. मॅडमनं सांगितल्याप्रमाणे ते सगळे विद्यार्थी रोज शाळेमध्ये यायचं, दिवसभर गेल्यानंतर त्यांची त्यांची घरी गेल्यानंतर कामं करायचं, पण आठ होती की ती कॅरी बॅग सोबतची सुटू द्यायची नाही. त्याच्यामुळं एक दिवस गेला, 2 दिवस गेला, 3 दिवस गेला, हळूहळू टमाटी पिकून सडून नासून त्याचा दुर्गंध सुटायला लागला, वास यायला लागला आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांची डोकंदुखी वाढली. वास सहन होईना, एकतर हातात वजं ते वजं आणि वरनं दुर्गंध. अशा अवस्थेमध्ये 10वा दिवस कधी उजळतोय त्याची वाट ती मुलं बघत होती आणि ठरल्याप्रमाणे 10वा दिवस उजळला. उजळल्यानंतर ती कॅरीबॅग घेऊन ती मुलं त्या मॅडमपाशी, त्या शिक्षिकेपाशी गेले आणि त्यांना सांगितले, मॅडम ही घेऊन आम्ही आलो. त्यावेळी त्या शिक्षिकेनं त्यांना विचारलं की बाबांनो, 10 दिवस झालं तुम्ही ही कॅरीबॅग, ही टमाटी वागवताय, कसं वाटतंय तुम्हाला? त्यावेळी त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की मॅडम काय सांगायचं म्हणले तुम्हाला, वासानं डोकं उठलं, एकतर हातात वजं ते वजं आणि वरनं ही दुर्गंध, डोसकं पार नासल्यासारखं झालं म्हणली, कधी एकदा तुमच्यापाशी येतोय आणि हे तुमच्या हवाली करतोय असं झालं होतं बघा म्हणले. ते म्हणले आता हे सगळं उकरण्यामध्ये नेऊन टाका आणि ह्याच्यावरून विचार करा, जर तुम्हाला 10 दिवस ते टमाटो एकतर वजन सहन करता आलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा वाससुद्धा तुम्हाला सहन होत नव्हता, त्याचा दुर्गंध तुम्हाला सहन होत नव्हता, त्याचा तुम्हाला त्रास होत होता. जर आपण एखाद्या व्यक्तीचा तिरस्कार करतोय, रागराग करतोय, द्वेष करतोय आणि त्या तिरस्काराची भावना आपल्या मनामध्ये आपण ठेवतोय तर आपल्या मनाला, आपल्या अंतःकरणाला किती त्रास होत असेल, किती वजं वाटत असेल.
म्हणून जीवनाची वाटचाल करत असताना कोणाचा शक्यतो तिरस्कार करू नका. एखाद्याचं पटत नाही, आपलं आपलं त्याचं जुळत नाही ना, वाट वेगळी करा, तो वेगळ्या मार्गानं, आपण वेगळ्या मार्गानं. पण जर आपण एखाद्याचा तिरस्कार करत असेल आणि द्वेष करत असेल आणि ती भावना जर मनामध्ये वाटवत वजं घेऊन जगावं लागतंय बघा. त्याच्यापेक्षा आपलं अंतःकरण एवढं स्वच्छ बाग आहे, सुंदर बाग आहे, त्याच्यामध्ये कशाला त्याचं गवत वाढू द्यायचं आपण तिरस्काराचं आणि द्वेषाचं. त्याच्यापेक्षा ज्या व्यक्तीची पटत नाही ना त्याला बाजू द्यायची आणि आपलं एक सुंदर जीवन आपल्या पद्धतीनं जगायला शिकायचं मित्रांनो. स्वतःलाही त्रास करून घ्यायचा नाही आणि दुसऱ्याला तर त्रासाची भूमिका कधीच ठेवायची नाही. सुंदर आयुष्य आहे, सुंदर पद्धतीने जगायचं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.